झालेला. अरुणरावजी कोडक साहेब पंचाची भूमिका साकारतात. अहो आजारीत या की जागेवर मुबारक वस्ताद. मुरलीधर सरकळे पैलवान सत्कार घेण्यासाठी या. मुबारक वस्ताद समोरून जरा साईडला. सोहम भोसले यानं होनमन्याचा कब्जा घेतलेला. इकडं चव्हाण विरुद्ध खरात अशी कुस्ती एक तगडी लागलेली आहे. कुंडलिक धायगोडे पंच म्हणून काम करतोय. कोणी कुणालाही पाडू द्या, पण कुस्ती ती चर्चेतच राहणार इथून पुढं. उलटी उलटी ओ, ओ. हलगीवाले जपून बसा. इथून पुढं राहिलेला माल एकही ऐंशी किलोच्या आतला नाही. हलगीवाले माडग्याळकर काय फेटा सुंदर बांधलाय अप्पाने दिगंबरला. तन भी सुंदर मन भी सुंदर, ये तो सुंदरता की मूर्त है. एकट्याचा घ्या, हॅलो, एकट्याचा घ्या म्हणजे फोटो काय पत्रिकेवर टाकायचा नाद आहे काय? पत्रिका जवाई जबाबदारी अप्पांच्याकडे आहे. यंदा कर्तव्य आहे. समाधान अभंगराव वस्तादांचा सन्मान संपन्न होतोय. विष्णू लोखंडे वस्ताद या इकडं. एवढ्या कुस्त्या झाल्यानंतर ट्रॅक्टर येईल. मनोजी जाधव साहेब फौजी या गावची जावई दाजी कम here. एक रंगी घातलेले श्रीकांत खरात वाकरीच्या शाहकडा कोल्हापूरला सराव करणारा सादिर पटेल वस्तादचा पट्टा आहे. सोहम आणि रोहन उगीच कौतुक होत नाही. कोडक सर त्यांना बोला.
पहिलवान लई चित्र असते, तुला माहित मेळच लागू देत नाही आपल्याला.
पहलवान मंजीत खत्री जी आप यहाँ मौजूद है तो अंदर आके जाइए. उलटी परत उलटी.
मनोज जाधव साहेबांना मानाचा फेटा बांधून सत्कार होतो.
लई चित्र पैलवान असते रे.
रामदास पवार दिघंची शावाकडा कोल्हापूर आखाड्यात आपला जोडदार आलेला आहे.
सोडणाऱ्याला पाड आहे. आमचा काय समज आहे सर, ज्याने सोडून त्यालाच पाडायचं.
खचाखच मैदान भरले, जनसागराचा महासागर झाला. सागराला उधाण आलेला नामदेव जानकर जिल्हा परिषद सदस्य माजी सोलापूर नंदेश्वरकर सुपुत्र आपण आखाड्यामध्ये या, आपला सत्कार संपन्न होतोय.
हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या. युट्यूब चालू, युट्यूब चालू आहे.
आकडी आकडी ही खासियत जगजत्या गामाची आणि सुंदर आकडी मारलेले श्रीकांत खरात वाकरीच्या वस्ताद सादिक पटेलचा पठ्ठा शेवाकडा कोल्हापूर, ज्या सेवाकड्याला दोन हजार दहा ला महाराष्ट्र केसरी समाधान घोडके या महाराष्ट्राला दिला. सादिक आलीत का? वस्ताद सादिक पटेल शेवाकडा कोल्हापूर या तालमीचे वस्ताद आले असतील तर आखाड्यामध्ये या. शिरशीच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये आपला पट्टा विजय झालेला आहे. आपला वेताळ यात्रा कमिटी सत्कार करू इच्छिते. देणगीदार ज्यांनी अजून काही वर्गणी दिलेली नाही, नाव आपल्या यादीला आहे पण वर्गणी द्यायचं राहिला, त्यांनी वर्गणी आणून द्या. तुमच्या पाठबळानं हे कुस्तीचं मैदान चाललेलं आहे. बस. सन्मान्य नामदेवरावजी जानकर साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य सोलापूर या तालुक्यातला बहुजनाचा नेता यांचा सन्मान महाराष्ट्राचा कोल्हापुरी फेटा बांधून संपन्न झालेला आहे. शबास. मनोज जाधव साहेबांचा सत्कार संपन्न झालेला आहे. नामदेवरावजी जानकर साहेब यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कमिटीचं शंभर रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. आशिष पवार, कुस्ती क्षेत्रातलं प्रसिद्ध घराणं पवार पुणे, विदेशच्या माहेरघरामध्ये महेंद्र गायकवाड सारखा पैलवान घडवणारे गोविंद पवार यांचा चिरंजीव आशिष पवार आणि समोर मंगळवेढ्याचा श्रीनाथ गुंड मारुती वाकडे बापूचा पट्टा कुस्तीला सुरुवात होते. नागनाथ गायकवाड स्वतः पंचाची भूमिका साकारतायत. सुग्रेशन सावंत हंगिरगे आपला सन्मान संपन्न होतोय. शेका पक्षाचे युवा नेते आपण आखाड्यामध्ये या.
रोटर रोटावेटर आखाड्यामध्ये आखाडा खोदला जाईल. ही कुस्ती बराच वेळ चालू आहे. भारत लेणी व्यवस्था बराच वेळ कुस्ती सुरू आहे. सुग्रीसेन सावंत गावामध्ये फार समाज उपयोगी उपक्रम राबवला. सांगोला तालुक्यात हंगेरियाला एखाद्या माणसाचं निधन झालं की त्या गावात त्यांची हस्ती त्यांच्या रानात नेली जातात आणि ते स्वतः एक वृक्ष त्या गावात घराला भेट देतात. त्या माणसाच्या नावाची आठवण राहावी. जसं की मरोड्याला लेकीचं झाड आहे, तसं हंगेरियाला श्रद्धांजली पर झाड एक लावलं जात आहे. ते सुग्रीसेन सावंत यांचा सन्मान संपन्न झालेला आहे. सन्माननीय दिगंबर गायकवाड पैलवान युवा नेते, वेताळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यांच्या मनाला आनंद वाटून स्वर्गीय काकासाहेब गायकवाड माझे मार्गदर्शक यांच्या स्मृती प्रित्यर्थ मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. ज्या काकासाहेब गायकवाडामुळे धनाजी मध्ये महाराष्ट्राला दिसला. आज चंद्रपूर पासून बेळगाव पर्यंत धनाजी मध्ये कुस्ती क्षेत्रात गुरुवर्य शंकरांना पुजारी यांच्यानंतर माईक मध्ये माझ्या आवाजाला लोक पसंती देतात तुमच्यासारख्याच्या आशीर्वादामुळे. दोन मिनिटाचा टाइम, एकच कुस्ती राहू द्यायची, दोन मिनिटं बघा निकाल लागतोय. हरिबादा सिद्धेश्वर वाघमारे पंच म्हणून काम पाहतात. त्या कुस्तीला दोन मिनिटाची वेळ. चप्पल चित्तारी धावा अंकुश गरंडे मामा गोल्डन मॅन चला आतमध्ये. प्रसिद्ध बैलाचे व्यापारी जरा पुढे वाकी दिगंबर गायकवाड पैलवानच्या शुभास्ते सत्कार संपन्न होतोय. ऐंशी हजार रुपये तोळा सोनं झालंय. हा काय नागा असतात, सोनं स्वस्त राहिलं नाही, आता सोनं घालायला सोपं राहिलं नाही. अंकुदादा सोनं घालून आले. बाळासाहेब हाके देवळेकर शिरशीच्या ऐतिहासिक मैदानामध्ये बामणीचे कुस्ती कोच बाळासाहेब हाके आपला सन्मान संपन्न होतो. माझे ज्येष्ठ सहकारी कुस्ती निवेदन क्षेत्रामध्ये ज्यांना आपलं काम देत आहे या महाराष्ट्रात असे जत औंढीकर सुपुत्र सन्मान्य अरुणरावजी कोडक साहेब या मैदानाला आवर्जून उपस्थित आहेत. या गावचे स्नेही, त्यांनी माझ्या कॉमेंट्रीचा आवाजाचं कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. ट्रॅक्टर येऊ द्या, पैसा खुदा नहीं अरुण सर, लेकिन खुदा से भी कम नहीं है. सोमनाथ होनमाने वनाधिकारी, कुमार होनमाने पैलवानचे वडील वनरक्षक, कुस्तीमुळे त्यांना वनाधिकारी पदावरती जाण्याची संधी प्राप्त झाली आहे. अंगठा बहादूर माणसं सुद्धा कुस्ती खेळून त्या काळात मोठ्या पदावरती बसलेले आहेत. कुस्ती काय करू शकते हे सोमनाथ होनमाने यांच्या रूपाने कळतंय. तांबडी माती एक लाख रुपये पगार घ्यायचे महिन्याला. हा निष्ठेने राहिले की एक लाख पगार आहे. महेंद्र गायकवाड दिसेल तुम्हाला इथून पुढे तीन वर्षानं डीवायएसपी झालेला, लाल दिव्याच्या गाडीत आलेला गावात. मी धनाजी मध्ये बोलतोय. हरिभक्त परायण बाबासाहेब गायकवाड महाराज, भविष्यात त्या घटना घडू शकतात.
गजानन साळुंके महान मल्ला, आपण येताय का तिकडे घेऊन फेटा येऊ द्या.